नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुन्हेगारीच्या संदर्भात फ्री हँड दिल्यानंतर गेल्या अनेक दिवसांपासून नाशिकमधील गुन्हेगारी कमी झाल्याचं पाहायला मिळत आहे रेकॉर्डवरील गुन्हेगारांनी नाशिक मधून पळ काढल्याने नाशिककर नागरिक सुखावले असले तरी अजूनही हजारो देव दर्शनाला गेल्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांना गृहमंत्र्यांच्या समोर सांगितलं सुरक्षित या दृष्टीने आपण समाधानी आहात की नाही आमचे सी पी या ठिकाणी काम करतायत संदीप कर्णिक त्यांची सगळी टीम त्यांचे डी सी पी सगळे इन्स्पेक्टर सगळे पोलीस अधिकारी कर्मचारी काही लोकांनी या नाशिक शहराला वेठी धरलेल होत हैदराबाद माजवलेला होता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सूचना दिल्यात सक्त ताकीद दिली आणि या सगळ्या गुन्ह्यांचा बिमोड या ठिकाणी नाशिक शहरामध्ये जिल्ह्यामध्ये या ठिकाणी चाललेला आहे मी म्हणेल दहा पंधरा हजार लोक तर गायबच झालेले आहेत ते सगळे श्याम खाटूक आहेत देवस्थान तिकडे आहेत तिकडे गेलेले आहेत काही जम्मू काश्मीरमध्ये गेलेले आहेत वेगवेगळ्या ठिकाणी सगळ्या देवांना सगळ्या देवांना सगळं घालतात की बाबा आम्हाला वाचव आम्हाला वाचाव पण या शहसिक शहरात सगळी गुंडगिरी मोडण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे मान्य मुख्यमंत्री मोदी असतील शिंदेसाहेब असतील सगळ्यांनी सांगितलेलं की आता ही गुंडगिरी आम्ही खपून घेतली जाणार देणार नाही करणार नाही आणि अनेक जण आता सोडून पळालेले आहेत आणि म्हणून आम्हाला हा कुंभमेळा हा अतिशय सुरक्षित सुद्धा करायचा आहे पोलीस आयुक्त संदीप कनिक यांचे कौतुक करताना नाशिककर समाधानी असल्याचे गिरीश महाजन यांनी म्हटलेलं आहे एनसीएन न्यूज साठी रोहनदनी नाशिक